तर विधानसभेवेळी शिंदेंनी डायनासोर कापल्यामुळे 50 जागा मिळाल्या असतील असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिंदेंवरती बोचरी टीका केली आहे. तर राजकारणाचा स्तर डायनासोरपर्यंत घसरलाय असं भाजप आमदार सुधीर मुनगंटीवारांनी म्हटलंय.
पण शिंदे गटाला 50च्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनासोरच कापला असेल.
<laughs> असं कापाकापीतून मतदान होतं?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.
असं त्यांना वाटतं, पण
कारण अचानक 50च्या वर जागा अशा पक्षाला मिळाव्यात.
नाही नाही, ह्या पहिली गोष्ट एक सांगतो, ह्या जादूटोणा वगैरे या विषयावरती माझा तर काही विश्वास नाही.
आता राजकारणाचा स्तर डायनासोर, जादूटोणा इथपर्यंत गेला आहे. जादूटोणा करून जागा मिळाल्या असत्या तर जादूटोणा करून आपल्या देशामधली गरिबी हटवता आली असती, देशामधला जो काही जातीयवाद आहे तो हटवता आला असता. जादूटोणा नावाची गोष्ट जगात नाही आहे आणि जादूटोणा करता आला असता तर मला वाटतं की <laughs> जगामध्ये भारत हा जगामधला सर्वात श्रीमंत आणि पराक्रमी देश राहिला असता.